मित्रांनो नमस्कार, welcome to MayudhikaRecipes. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आजच्या या भागात स्वागत. आज आपण अगदी झटपट 2 मिनिटात बघणार आहोत उपवासाला लागणारा साबुदाणा वडा एकदम परफेक्ट, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट कसा बनवायचा. त्यासाठी आपण इथं घेतला आहे 300 ग्रॅम रात्रभर भिजवलेला साबुदाणा, 25 ग्रॅम शेंगदाणे कूट, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा रेड चिली फ्लेक्स, अर्धा चमचा मीठ आणि हो सर्वांचा सोबती उकडलेला बटाटा 200 ग्रॅम. हे सगळं आपण अगदी एकसाथ मॅश करून घेणार. मित्रांनो वेळ फार कमी आहे, रेसिपी खूप झटपट आहे, त्यामुळे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आणि माझं व्हिडिओ मेकिंगचा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता ह्या मिक्स करून घेतलेल्या साबुदाण्याच्या मिश्रणाचे आपण छोटे छोटे गोळे करूयात. गरज वाटल्यास तुम्ही हाताला थोडं पाणी लावा. तयार झालेल्या गोळ्यांना वड्याचा आकार द्या. आकार तुम्हाला हवा तेवढा छोटा मोठा ठेवू शकतात. याला सरळ गरम तेलामध्ये तळायला घालायचं आहे. मित्रांनो वडे बनवताना शेंगदाणे कूट जास्त झाल्यास वडे तेलकट होतात आणि तळलेला वडा थोड्या वेळात नरम का पडतो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा गरम तेलामध्ये मस्त आपण वडा सोडला आहे. मध्यम आचेवरती तेल गरम ठेवलं आहे. एका पाठोपाठ एक वडा आपण त्यात घालत आहोत. तेलात सोडलेल्या वड्यांचे बुडबुडे शांत झाले की त्यांना लागलीच हलक्या हाताने उलटे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात आपले वडे अगदी मस्त सोनेरी रंगावरती तळले गेले आहेत. त्यांना हलक्या हाताने आपण पलटी करून घेत आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण त्यांना खरपूस सोनेरी रंगावर तळून घेत आहोत. अगदी 3 ते 4 मिनटं तुम्ही हा वडा तळून घेतला की तो खरपूस तयार होतो. वरतून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असा वडा तुमचा तयार होतो. तुम्ही बघू शकतात आपल्या झाऱ्यामध्ये अजिबात तेलकट न दिसणारे आणि मस्त छान फुगलेले वडे आपण तळून घेतलेले आहेत. आता तुमचे वडे तळून झाल्यानंतर जास्त वेळ कुरकुरीत बटाट्याच्या प्रमाणामुळे राहतात. जर तुमचं बटाट्याचं प्रमाण यामध्ये जास्त झालं तर वडे नरम पडतात. त्यामुळे ह्या परफेक्ट प्रमाणासह तुम्ही साबुदाणा वडा बनवा, तुमचा वडा कधीच नरम पडणार नाही. तुम्ही बघू शकतात आपल्या परफेक्ट प्रमाणामुळे अगदी थोड्याशा तेलामध्ये सुद्धा आपण 5-5 वडे न चिटकता तळून घेत आहोत. आशा करतो ही झटपट बनणारी साबुदाणा वड्याची परफेक्ट रेसिपी तुम्हाला आवडली असेल. नक्की ट्राय करून बघा. आतमधून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत असे वडे नक्की तयार करून बघा. भेटूया पुढील भागात. Thank you for watching. Good bye, take care.